रामनवमी निमित्त एअरपोर्ट रस्ता येथील श्री साईबाबा मित्र मंडळाच्या वतीने पालखी यात्रा व प्रसाद वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यात आरती, ढोलपथक व पालखी यांचा समावेश होता. संध्याकाळी झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी अध्यक्ष संजय वाल्हेकर, उपाध्यक्ष हरिदास काळोखे, खजिनदार रफिक शेख, सचिव मधुकर आरणे, काळूराम परदेशी, अशोक साठे, विशाल जोशी, शशिकांत धौर्यवान, किरण पाटील, विनोद माळवतकर, राहुल साठे आदी मान्यवरांच्या बरोबरच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उत्सवात सर्व जाती धर्माचे नागरिक सहभागी होतात, असे संजय वाल्हेकर यांनी नमूद केले.
मी संजय वाल्हेकर, साईबाबा तरुण मित्रमंडळाचा अध्यक्ष. गेले 25 वर्ष आम्ही हा कार्यक्रम करतो. 6:30 वाजता यशवंतनगरमधनं मिरवणूक निघते. यशवंतनगर, कंदरभाट, जनतानगर, नवी खडकी, डायमंड चौक असा मिरवणुकीचा रस्ता आहे. आणि दुसऱ्या दिवशी 18 तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी उपस्थित राहावे. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी राजेश संजय वाल्हेकर, श्री साईबाबा मित्र मंडळ सभासद. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबा मंडळाच्या वतीने श्रीरामनवमी उत्सव व साईबाबा उत्सव साजरा केला जातो. याही वर्षी मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार आहे. तरी या वर्षी आम्ही 5000 लोकांचा महाप्रसाद ठेवला आहे. या महाप्रसादाच्या वेळी विविध जाती धर्माचे लोक, हिंदू, मुस्लिम, शीख हे लोक येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात दरवर्षी.